येळकोट येळकोट jai malhar. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? सुखाच्या प्रवासमध्ये मी परत एकदा तुमचं स्वागत करतो. मी तुमचा होस्ट Tushar Harale. तर आता आपण आहोत जेजुरीमध्ये. jai malhar मार्तंड भैरव सदानंदाचा येळकोट येळकोट.
खंडोबा मंदिर महाराष्ट्रातील पुण्याच्या आग्नेयेला असलेल्या जेजुरी इथं आहे. पुण्यापासून फक्त पन्नास किलोमीटर वरती हे मंदिर आहे. पुण्यातून तुम्हाला बस किंवा ट्रॅव्हल्स तुम्हाला जेजुरीपर्यंत येऊन सोडते.
टू व्हीलर आपली तिथं पार्क केलेली आहे, तुम्हाला दाखवतो मी. टू व्हीलर साठी आपल्याला इथे मोफत पार्किंग आहे, त्यामुळे टू व्हीलर साठी काही पार्किंगचे चार्जेस वगैरे नाही आहेत. तुम्हाला दाखवतो आपण टू व्हीलर कुठे पार्क केली आहे. मागे तुम्ही दिख- बघत असाल, मागे आपला Jejuri gad. तर चला तुम्हाला दाखवतो आपली टू व्हीलर कुठे पार्क केली आहे. इथे आपली अपाची पार्क केलेली आहे, मोफत पार्किंग आहे. तुम्ही आलात तर इथे पार्क करा, इथे दुकानामध्ये मोफत पार्किंग. आणि इथे सामान सुद्धा घ्या ताईकडनं. तर आपण आता Jejuri gad चढायला चालू केलंय. आज संडे असल्यामुळे खूप गर्दी आहे, कारण की रविवार हा आपला मार्तंड भैरवाचा वार असल्यामुळे खूप गर्दी आहे. आजूबाजूला पूर्ण दुकान आहे. तुम्हाला इथे म्हणजे प- हळद किंवा खोबरं उधळायचं असेल तर तुम्ही इथे घेऊ शकता. आम्ही तिथेच त्या दुकानातच घेतलं जिथे आम्ही गाडी लावली होती तिथे. चला आता पहिली पायरी लागली आपल्याला. फोटोशूट करायला तुम्ही फोटोशूट सुद्धा करू शकता. तर इथे नवीन लग्नाला जोडपं फोटोशूट करता इथे.
हे मंदिर खंडोबाला समर्पित आहे, ज्याला म्हाळसाकांता किंवा malhari मार्तंड किंवा मैलार लिंग असेही म्हणतात. खंडोबाला जेजुरीचा देव मानले जाते आणि धनगर लोक त्याला खूप आदराने पाळतात. हे मंदिर चौदा सप्टेंबर सतराशे बावन्न रोजी ताराबाई आणि बालाजी बाजीराव यांच्यात झालेल्या ऐतिहासिक कराराचे एक ठिकाण. असे म्हणतात, मनी व मल्ल असुरांचा संहार केल्यानंतर श्री मार्तंड भैरवाने आपली राजधानी जयाद्रीच्या टेकडीवर स्थापन केली व कलियुगानंतर मानवाचे अरिष्ट दूर करण्यासाठी कायमस्वरूपी वास्तव केले.
होते.
ते जागृत स्थान म्हणजे हे जेजुरी.
खंड.
खंडोबा किंवा खंडेराय हे मुख्यत्वे महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश या राज्यातील लोकप्रिय हिंदू दैवत आहे. हे दैवत महाराष्ट्रातील अनेकांचे कुलदैवत आहे.
तर आपल्या जेजुरी गडावरती अडीचशे तीन ते तीनशे स्टेप्स आहेत. खूप डिफिकल्ट नाही, खूप इझी आहेत, सिम्पल स्टेप्स आहेत. जर एज कॅटेगरी बोललो तर कोणीही येऊ शकतं इथे. जर सिक्स्टी इयर्स ओल्ड पर्यंत सगळे जाऊ शकतात असं बोलता येईल. खूप सिम्पल आहे, एवढं काय नाही आहे.
प्रत्येक सोमवती अमावस्येला म्हणजेच सोमवारी येणारी अमावस्या खंडोबाचे भक्त जेजुरी मंदिरात हळदीच्या टणटणी एकत्र येतात. एकमेकांवर हळद लावतात आणि उत्साह गायन सुद्धा करतात आणि नृत्य सुद्धा करतात. या रंगीत उत्सवामुळे मंदिरात शहराला सोन्याची जेजुरी असेही म्हणून ओळखले जाते. मंदिराला पूर्व, पश्चिम व उत्तर अशा तिन्ही बाजूंनी पायरी मार्गाने जाता येते. त्यापैकी पूर्व व पश्चिमेकडील पायऱ्या अरुंद व अर्धवट बांधकाम स्थितीतील असल्याने त्याचा वापर सहजासहजी करता येत नाही.
चप्पल स्टँड आहे, तुम्हाला चपला ठेवायचं असेल तर चपला स्टँड आहे, फ्री मध्ये आहे. ते दीपजवळ दोन्ही साईडला. तर एंट्री करतोय आपण आतमध्ये. जास्त नाही, पंधरा मिनिटात आपण कव्हर केलंय. पंधरा पण मिनिटं नसेल, एक दहा मिनिटच बोलताय. गर्दी असल्यामुळे फक्त वेळ लागतो, बाकी काही नाही आहे. मंदिरात जायच्या आधी इथे भंडारा लावणं गरजेचं आहे असं ते महाराज म्हणले, त्यामुळे आम्ही जातो इथे भंडारा लावून नंतर आपण आतमध्ये एंट्री करतो.
गडावरती एंट्री करताना अशी वेगळीच एक फिलिंग होत होती, जशी अंगात एक ऊर्जाच येत होती, जो आपला भंडारा आपल्या अंगावरती पडत होता.
रांगेत चला, रांगेत चला, रांगेमध्ये विस्तारचा सदुपयोग करू नका. रात्रीला आयोजित एका ठिकाणी दागदागिने मोबाईल ठेवले. इतर मोबाईलवरती आपण आपल्या स्वतःच्या.
येळकोट येळकोट jai malhar, येळकोट येळकोट jai malhar, jai malhar. भंडाऱ्यामध्ये नाव निघालेले आपले ओमकार भाऊचा चेहरा बघायचा झालाय, सगळ्या पूर्ण भंडाऱ्यांचा चेहरा बनलाय.
मंदिरालाच मारू.
आपला बापाचा रोड आहे का?
तुम्ही आता बघितलंच व्हिडिओमध्ये एक मल्हार गडावरती किती गर्दी होती. त्यामुळे तुम्ही पण येचाल तेव्हा संडे पकडून येऊ नका, त्यामुळे तुम्हाला प्रॉपर फिरायला मिळेल. आम्हाला सुद्धा प्रॉपर फिरायला भेटला नाही, पण आम्ही मल्हार, अ, देवाचं दर्शन करून आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला.
दमलो मित्रांनो, दमलो. एवढी गर्दी आहे ना, बाप रे बाप, बेफाट गर्दी आज रविवार असल्यामुळे. म्हणजे बोलतात ना, उभं राहायला जागा नाही एवढी गर्दी आहे. त्यामुळे शूट करायला काही जमतच नाही, मला बोलायला जमत नाहीये, त्यामुळे काय करणार. त्यामुळे उदाळ उधळला, थोडं दर्शन घेतलं, खाली आता उतरायला चालू केलं. लिंबू सरबत घेतलाय कारण की एवढं गरम पण होतंय आणि त्यात गर्दी पण एवढी आहे. बाप रे बाप, रविवारी कधून येऊन ये बाई. थंड थंड लिंबू सरबत पिऊया आणि उतरायला चालू करूया. चला आणि पुढे बोलूया. मित्रांनो, आपली सोन्याची जेजुरी ते फिरून झालेली आहे. मला बोलायला भेटला नाही कारण की खूप गर्दी आहे आणि आज संडे असल्यामुळे आपला रविवार हा खंडोबाचा वार आहे, त्यामुळे भरपूर गर्दी आहे, बेफाट गर्दी आहे. व्हिडिओ शूट करायला जमला नाही कारण की मोबाईल मला आतमध्ये ठेवावा लागला. तर तुम्हाला हे पण माहिती असेल, आपला म्हणजे आपले छत्रपती शिवाजी महाराज ते जेव्हा मोहिमेवर जात असतात किंवा बेल भंडारा म्हणजे कुठली शपथ घेत असतात मोहिमेला वगैरे, तर बेल भंडारा उचलून शपथ घेत होतो, तोच हा भंडारा आपला खंडेरायाचा. आणि मेन तुम्हाला सांगायचं झालं तर हा आपला अं, खंडोबा जातपात म्हणजे बघत नाही, म्हणजे सगळ्या जातीचे सगळ्या धर्माचे इथे अं, दर्शनाला येऊ शकतात. हा एक मेन मेन गोष्ट आहे इथे. तर आम्ही पण बेल भंडारा म्हणजे आम्ही पण भंडारा उधळला आणि खंडोबाचे दर्शन घेतले आणि आता आम्ही पुढच्या प्रवासाला निघतोय. चला, काय नवीन जोडपं असेल ना तर ते साखळी लावतात काहीतरी आणि साखळी खेचत असते, तर साखळी तुटल्यावर घरी घेऊन जाऊन पूजा करायची त्याची, काहीतरी असं काहीतरी लॉजिक आहे त्यामागे. तर आता तुम्हाला काय माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा मला त्याबद्दल. येळकोट येळकोट सदानंदाचा.
जय मल्हार. बिलकुल.
चला मित्रांनो, अशा प्रकारे आपण गडाच्या खाली उतरलोय. खूप गर्दी होती, बघितलीच तुम्ही, आणि खूप गरम पण होते. त्यामुळे तुम्ही जर येणार असाल दर्शनाला तर बघून या. म्हणजे वीक डेजमध्ये आलात तर खूप बरं होईल, तुमचं दर्शन पण प्रॉपर होईल आणि सगळं फिरता पण येईल. चला आता आपण सकाळी म्हणजे पहाटे तीन वाजता निघालो होतो. पहिला आपण तुळापूर केलं, आता जेजुरी केलं, तर आता आपण मुंबईच्या प्रवासात निघतोय पुढे. पहिला आता खूप भूक लागली, वाढले वाजलेत आता दोन वाज वाजलेत जवळजवळ. तर आता पहिला खाऊया, नंतर तुमच्याशी बोलूया. आता
नो, अशा प्रकारे आजचा प्रवास आपला संपलेला आहे पनवेल स्टेशनला येऊन. तर खंडोबाचे दर्शन घेऊन तुम्हाला कसे वाटले नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला सुद्धा विसरू नका. खूप थकलोय आणि आपल्याला ट्रेन पकडायला आपल्याला पनवेलवरनं आणि गोरेगावला जायचं आहे. चला बाय बाय, आता ट्रेनमध्ये जाऊन झोपतो. Bye bye.